नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत तिखट, चटपटीत आणि अगदी सोपं असं मिरचीचं लोणचं. घरच्या घरी सहज तयार होणारं, झटपट तयार होतं, खाल्लं की जीभ तृप्त करणारा स्वाद देणारं हे लोणचं तुम्हाला नक्की आवडेल. लोणचं म्हटलं की जेवणाला रंगत येतेच. चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जेव्हा आपण बाजारातून मिरची आणतो त्यावेळी मिरचीचे लोणचं खराब न व्हावे यासाठी काय काळजी घ्यायची, लोणचं तयार झाल्यावर काय काळजी घ्यायची, पारंपरिक पद्धतीने लोणचं कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. लोणचं बनवण्यासाठी बाजारामध्ये आता खूप प्रकारच्या मिरच्या आल्या आहे, परंतु आपल्याला पोपटी मिरची घ्यायची आहे. पोपटी मिरची तिखट नसते. मिरची धुतल्यानंतर छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर कोरडी पुसून घ्यायची आणि रात्रभर फॅनच्या हवेखाली ही मिरची ठेवायची आणि धुतल्यानंतरच या मिरचीचे देठ काढायचे. सुरुवातीला देठ काढायचे नाही, नाहीतर यामध्ये पाणी जाऊ शकतं. आता ही मिरची आपण पुसल्यानंतर छान तिरकी कापून घ्यायची. तिरकी कापा. मी 1 पाव मिरची घेतली आहे आणि मी आज 1 पाव किलोचीच लोणचं बनवणार आहे. त्या प्रमाणातच मी तुम्हाला मसाल्याचं प्रमाण सांगणार आहे. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर तुम्ही मसाल्याचे प्रमाण आणि मिठाचे प्रमाण वाढवू शकता. ही मिरची तिरकी कापायची. तिरकी कापल्यामुळे यामध्ये मसाला व्यवस्थित बसतो. 1 इंचाच्या आकारात मी याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि यामध्ये सडलेली कोणतीही मिरची घ्यायची नाही, डाग लागलेली, सडलेली, तुटलेली अशी मिरची घ्यायची नाही. अशा प्रकारे मी सगळ्या मिरचीचे तुकडे करून घेतले आहे. 1 पाव मिरचीच्या प्रमाणात मसाला कसा बनवायचा हे मी तुम्हाला आता सांगते. घरच्या घरी बनवलेला मसाला हा शुद्ध आणि सात्विक असतो. बाहेर विकतच्या मसाल्यामध्ये तुम्ही वापरू शकता, विकतचा पण मसाला वापरू शकता, पण आज आपण घरचाच मसाला बनवूया. यासाठी 2 टीस्पून मोहरी घेतली, 1 टेबलस्पून जिरे, 2 टेबलस्पून बडीसोप. मीडियम गॅसवर हे मसाले भाजायचे. 5 मिनिटंपर्यंत हे मसाले आपल्याला भाजायचे आहे आणि ते पण कमी गॅसवर. अर्धा टेबलस्पून धने घेतले. तुम्हाला आवडत असेल धन्याची चव लोणच्यामध्ये तर घाला, नाहीतर स्किप करा.
5 मिनटं मसाला मंद गॅसवर भाजून घेतले. आता यामध्ये 1/4 टेबलस्पून मेथी घालायची. मेथी ही शेवटी घालायची. मेथी जर जास्त भाजल्या गेली तर ती कडू लागते. आपलं जे सामानाचं जे जिन्नस आपण वापरले आहे तेवढं जर टेम्परेचर असते किंवा पॅनचं टेम्परेचर असते तेवढ्या ह्याच्यातच ही मेथी भाजल्या जाते. आता आपण गॅस बंद करून टाकू. सगळे मसाले फक्त मॉइश्चर जाईपर्यंतच भाजायचे. हे सगळे मसाले थंड करून याची रवाळ पूड करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. यासाठी 1 कप शेंगदाणे तेल घेतले आहे, अंदाजे 150 ग्रॅम असेल. तेल चांगले कडकडीत गरम करायचे. कडकडीत गरम करून थंड करून घ्यायचे. आपल्या मिरचीच्या लोणच्याला तेल, मीठ आणि लिंबू हे प्रिझर्व करू शकतात. आणि लिंबू जर नसेल तर मिरचीचे लोणचं तयार करते का असं जर कोणाला वाटत असेल आणि ते वर्षभर टिकते का, तर यासाठी मी सांगते तुम्हाला की काय वापरायला हवं. विनेगर तुम्ही वापरू शकता, पण मी अर्धा टीस्पून निंबू सत्व घेतले. या जागी तुम्ही विनेगरचा वापर करू शकता. लिंबू वापरायचे असेल तर एवढ्या मिरचीसाठी मोठे 2 निंबू घ्या. मी अर्धा टीस्पून निंबू सत्व बारीक करून घेतले. तेल थोडं थंड झाल्यावर 1 चमचा हिंग घाला. काश्मीरी तिखट, जे तिखट नसतं जास्त, ते 1 टेबलस्पून घाला. अर्धा टेबलस्पून हळद आणि यामध्येच मी बारीक केलेले निंबू सत्व घालून घेतले, म्हणजे ते सगळं तेलामध्ये मिक्स होऊन जाईल. 3 टेबलस्पून मीठ घालायचे यामध्ये. एवढ्या मिरच्यासाठी 3 टेबलस्पून मीठ भरपूर होते आणि एवढेच याला लागते. हात स्वच्छ धुवून हे मिक्स करायचे लिंबू मिरचीमध्ये मीठ, कारण जर पाण्याचा अंश राहिला हाताला किंवा कोणत्याही वस्तूला तर लोणचं खराब होऊ शकते. आता यामध्ये हा मसाला घालून आपण हाताने छान मिक्स करून घ्यायचं. फक्त हात कोरडे असायला हवे. हे लोणचं प्लास्टिक किंवा मेटलच्या भांड्यात ठेवायचे नाही, काचेच्या भरणीत ठेवायचे. मेटलमध्ये लोणचं कधीही चांगलं राहत नाही, तसंच प्लॅस्टिकमध्ये सुद्धा राहत नाही. प्लॅस्टिकचा त्या लोणच्याला वास येतोच हलकासा, त्यासाठी तुम्ही काचेची भरणी घ्या.
बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्या. मग यामध्ये हे लोणचं भरायचं. हे लोणचं 5 ते 6 दिवसात तयार होतं. मिरच्या टाकायच्या पहिले लोणचं खराब होऊ नये ही माझी तुम्हाला टिप्स आहे आणि अनुभवसुद्धा आहे. खाली थोडं मीठ घाला. आता हे आपण सगळा मसाला मिरचीला लावून घेतला आहे. आता यामध्ये हे तेल थंड झालं आहे ते घालायचं. थोडं थोडं तेल घालून मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर ह्या मिरच्या बरणीमध्ये भरून घ्यायच्या. हे लोणचं वर्षभर अशा प्रकारे तुम्ही जर घातलं तर खराब होत नाही, वर्षभर टिकतं. फक्त तेल हे थंड करूनच घालावं. हे लोणचं प्रिझर्व करण्यासाठी मी तेल, मीठ आणि निंबू सत्वाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही मिरची बरणीमध्ये भरून घ्या. स्वच्छता आणि कोरडं सगळं सामान तुम्ही वापरलं पाहिजे. उरलेलं तेल आणि मसालासुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. एकदा करून ठेवलं तर आंब्याच्या लोणच्याप्रमाणे हे टिकतं. रोज सकाळी कोरड्या चमच्याने हलवायचा. उरलेलं तेल आपण यामध्ये आता घातलेलंच आहे. ज्यांना झणझणीत खाण्याची आवड आहे त्यांच्यासाठी झटपट लोणचं तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. लोणचं बनवणं.